म्हणजे नेमकं काय करण्यात ने आला नाही त्याला कदाचित यश आलं नसेल माझी आणि साहेबांची भेट घडवून देण्यामध्ये असं मला या ठिकाणी वाटतय काल आम्ही का या कामा संदर्भात मुंबईत गेल्यानंतर त्यांचा मला फोन आला होता की तुला साहेबांनी उद्या भेटायला बोलवले परंतु गणेश उत्सवाची धामधूम असल्यामुळे किंवा घोडदोड असल्यामुळे किंवा घरी प्रतिष्ठापना असल्यामुळे मी म्हणतो की बा प्रतिष्ठापना झाल्यानंतर एक दोन दिवसानंतर भेटतो अशा पद्धतीचं मी त्यांना त्या ठिकाणी सांगितलं परंतु आज हे पत्र ऐकल्यानंतर धक्का बसला कदाचित त्या दोन्ही नेत्यांचे या ठिकाणी प्रयत्न अपुरे ठरले असतील असं मला या ठिकाणी वाटतंय आज मला आणखीन एक दुःख या ठिकाणी मला दुःख वाटतंय की बाबा गेल्या तीस वर्ष आपण पक्ष म्हणून एका कुटुंबाशी आपण जोडलं गेलो होतो आणि कुटुंब म्हणूनच आम्ही या ठिकाणी वावरत होतो माझे जास्त संबंध हे अविनाश जाधव असतील संदीप देशपांडे असतील आमचा दिलीप बापू धोत्रे असतील प्रकाशजी महाजन असतील आमचा राजू दादा असेल अभिजित पानसे असतील आमच्या अविनाश अभ्यंकर असतील किंवा माझे सगळे आमचे हाटे साहेब असतील किंवा सचिन असेल मोरे या सर्वांशी अतिशय चांगले कौटुंबिक माझे नाते तयार झाली होती आणि असंख्य महाराष्ट्र सैनिक आहेत जे माझ्या महाराष्ट्रामध्ये काम करतात यांच्याशी कौटुंबिक संबंध माझे निर्माण झाले होते मला वाटतं आजच्या या पत्रामुळे ते या ठिकाणी ब्रेक झाले आणि हे कुटुंबामध्ये कुठेतरी दरड पडल्यासारखं झालं परंतु माझे हे कौटुंबिक संबंध प्रसंगानुरूप किंवा प्रसंगाच्या बाबतीमध्ये ते कायमस्वरूपी राहतील असं मी महाराष्ट्र सैनिकांनी या ठिकाणी आश्वस्त करतो धन्यवाद साहेब मा आता काही दिवसांपासून आपण भाजपमध्ये जाणार अशी चर्चा जी आहे ही सोशल माध्यमावरती आहे आणि एका बाजूला ही आपल्यावरती झालेली कारवाई जे पाऊल आहे राजकीय क्षेत्रातलं ते कसं असणार आहे बघा आजचं एक पत्र पाहून या ठिकाणी धक्का बसलेला आहे असं पत्र मला कधीच अपेक्षित नव्हतं आता आज पक्षातनं आम्हाला बडथरपेट केलेला आहे आम्ही राजकीय जीवनामध्ये आणि सामाजिक जीवनामध्ये वावरणारी सगळी मंडळी आहोत त्यामुळे आम्ही घेतलेला हात हातातले शिवधनुष्य आम्ही हे काही अर्धवट या ठिकाणी ठेवणार नाही आमचा आमचा संबंध किंवा संपर्क किंवा आमचा थेट असलेल्या लोकांशी जिवाळ्याचे संबंध यामुळे पुढील वाटचाल आम्हाला ठरवावी लागेल त्या बाबतीमध्ये कुठलाही निर्णय किंवा कुठलाही विचार मनामध्ये आम्ही केलेला नाही परंतु आजपासून तो विचार करण्याची आम्हाला या ठिकाणी आम्हाला तो विचार करावा लागेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे त्यामुळे काही विचार या ठिकाणी मनामध्ये असेल किंवा काही निर्णय घेत असेल नक्कीच तुमच्यासारख्या सगळ्या सहकार्यांना या ठिकाणी मी बोलवीन आणि या ठिकाणी तुम्हाला तो निर्णय आणि दिशा या ठिकाणी सांगेन सर कोकणातलं ढाणे वाघ म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं सर्वच पूर्ण महाराष्ट्राला तुमचा चेहरा परिचित आहे काही दिवसांपूर्वी आपल्याला उदय सामंत असतील किंवा एकनाथ शिंदेच्या गटाने सुद्धा आपल्याला ऑफर दिली तुम्हाला उभाटाकडून सुद्धा ऑफर आहे म्हणजे सर्वच मोठ्या राजकीय पक्षाकडून तुम्हाला ऑफर आहे आता भाजपकडून सुद्धा असं सांगितलं जाते की एक नवीन चेहरा मिळण्यासाठी प्रयत्न केला जातोय तर एकंदरीत काय नेमकं म्हणजे ठोस कसे आपली पाऊल असणार आहे बघा प्रत्येक पक्षाला प्रत्येक संघटनेला काम करणारा कार्यकर्ता हवा असतो त्या पद्धतीच्या त्या त्यांच्या स्टेटमेंट होत्या त्या पद्धतीचं त्यांचं ते म्हणणं होतं मी देखील पक्षीय वाटचालीमध्ये दे काम करताना माझ्या पक्षामध्ये पलीकडच्या पक्षातला चांगला कार्यकर्ता यावा ही माझी भूमिका असायची त्यामुळे मी त्यांना भेटत असायचो परंतु सगळेच प्रयत्न काही यशस्वी ठरत नसायचे तसेच काहीसे प्रयत्न इतर पक्षांकडनं देखील झाले परंतु असा कुठलाच मनामध्ये माझा विचार नसताना आज अशा पद्धतीचं संकट माझ्यासमोर येऊन उभं राहिलेलं आहे परंतु या संकटातनं मी पुन्हा फिनिक्स पक्षासारखा उभा राहील अशी मला या ठिकाणी खात्री आहे वैभव खेडेकर नाराज असल्याच्या बातम्या याच्या आधीही सातत्याने येत होत्या त्यावेळेला तुमची जी राजकारणाची भेट झाली होती का कारण एकदा तुम्हाला बोलवलं होतं असं तुम्ही त्या संदर्भात सांगतो की ह्या गेल्या दोन महिन्यामध्ये माजी आणि साहेबांची भेट झाली नाही मी प्रयत्न करत होतो परंतु भेट झाली नाही कदाचित ती झाली असती तर मला वाटतं आजच्या आज अशा पद्धती पद्धतीने पत्र काढावं लागलं नसतं मी भेट होऊ नये म्हणून पक्षातले कार्यकर्ते असं काय मी म्हणणार नाही मी असं काय म्हणणार नाही की पक्षापासून वेगळा झालोय म्हणून मी कोणाला काही बोलीन किंवा कोणाला काही असं नाही परंतु वीस वर्ष मी संघटनेशी निगडीत राहिलेलो आहे आणि तीस वर्ष मी साहेबांच्या बरोबर होतो माझ्या सारख्यावरती अशी परिस्थिती येऊ शकते तर बाकी कार्यकर्त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज कर आहे साहेब आज तुम्हाला बोलतो तुम्ही आणली खेळीची आणि असं असतानाही तुम्हाला राष्ट्रांनी भेट दिली नाही काय सांगा याच मला आश्चर्य आहे मला का भेट दिली नाही माझा अपराध नेमका काय होता हेच मला कळलं नाही पक्षीय वाटचालीमध्ये तीनशे पासष्ट दिवस ऊन वारा पाऊस मी सतत लोकसंपर्कात सतत राजकीय पटलावर असायचो मला कोणी हात मारले तरी मी धावत जाणार कार्यकर्ता होतो मला वाटतं या सगळ्यामध्ये असं काय घडलं होतं की मला वेळ मिळाला नाही किंवा मी दुर्दैव समजतो परंतु आता ही घटना किंवा ही जी गोष्ट झालेली आहे ती नाकारता येत नाही आता हे सगळं स्वीकारून मला पुढे जायचं आहे त्यासाठी मी माझा प्रयत्न नाही हो। असं काय सांगतात गणेश उत्सवाची धामधूम आहे गणपती बिराजमानात होत आहेत आणि मला वाटतं गणपतीचा सगळा उत्सव एवढी हो। काही घाई नाही आहे माझे सगळे कार्यकर्ते माझ्या बरोबर ते आहेत अशी कुठलीही घाई नाही मला की इतर पक्षात जाऊन किंवा मला काय मिळवायचं आहे मी संघर्ष करणारा कार्यकर्त आहे त्यामुळे योग्य वेळेची मी वाट पाहिजे असं आपण सांगतो साहेब तुम्हाला भरतर्ब करण्यात आलंय तर पदाधिकाऱ्यांच्या आणि तुमच्या कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत त्यांनी त्यांच्या पदांचे राजीनामे दिलेत का मग आता आमचे सगळे पदाधिकारी त्यांच्या त्यांच्या इच्छेप्रमाणे यांना कोणाला काय आम्ही जबरदस्ती करत नाही किंवा कोणाला काय बोलून सांगत नाहीये पण ज्याला प्रत्येकाला वाटतंय आता का ते आता देत आहेत आणि ते त्यांचा निर्णय घ्यायला सक्षम आहे साधारण किती पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले तुम्हाला नाही आता देतील ते मी असं आज काय सडन काय काय ते आता देतील ही प्रोसेस आहे लॉंग प्रोसेस आहे सर तुम्ही तुमच्या बैठक हो होणार ना बैठक होणार सगळं होणार मेळा होणार सगळं होणार माझे कार्यकर्ते माझ्या बरोबर आहेत हे सगळं आपल्या समोर असेल आणि निश्चित हे सगळ्या गोष्टी होतील मनसेमध्ये तुम्ही अगदी स्थापनेपासून काम करताय राज ठाकरेंचे कट्टर समर्थक किंवा कोकणचे कोकणामध्ये मनसेचा चेहरा अशी तुमची ओळख होती मग तुम्हाला ह्या वाटचालीमध्ये अचानक असा थांबा देण्या दे पक्षश्रेष्ठीने जो दिला आहे तो त्या संदर्भामध्ये यापूर्वी कोणत्या नेत्याकडनं तुम्हाला काही समज होतं की अशा प्रकारे तुमच्यावर कारवाई होऊ शकते नाही असं कुठल्याच नेत्याकडनं काही कारवाई होईल वगैरे अशा पद्धतीचं काही वातावरण नव्हतं कारण मी त्या सर्कलमध्ये होतो म्हणजे असं माझ्या आयुष्यामध्ये असं काय घटना घडेल अशा पद्धतीने मी कधी विचारही केला नव्हता म्हणजे आज हे पत्र पडल्यानंतर मला सोशल मीडियावरनं माझ्या अनेक सहकार्याने मला फोन केला की हे कसं काय झालं म्हटलं मीच अचंबित आहे की बा हे कसं झालं आता ते झालंय ते झाले त्यात स्वीकारलं तर आपल्याला पाहिजे आणि पुढे पुढे गेलं पाहिजे परंतु असं काही मला यापूर्वी काय काय सांगितलं गेलं होतं किंवा असा पद्धतीची काही चर्चा झाली होती असं काही झालेलं नाही यापूर्वी मनसेचे नेते प्रकाश महाजन यांनी काही बाबतीमध्ये नाराजी व्यक्त केली होती पक्षाच्या ध्येय धोरणांच्या संदर्भात असेल तर तुम्हाला असं वाटतं का की मनसेमध्ये काहीतरी निर्णय पातळीवर काही गडबड होते नाही आता कसं बघा ते मोठे वरिष्ठ नेते ते प्रवक्ते आहेत त्यांनी काय बोललं हा त्याचा विषय राहिला तो त्यांनी नंतर अमितजी ठाकरे त्यांना भेटले त्यांच्या शंकेचं निरसन झालं आणि त्या पद्धतीने काही सूचना त्यांना मिळाल्या त्या पद्धतीने पुन्हा त्या गा त्या पद्धतीने वावरायला लागले मला वाटतं अशा पद्धतीच्या चर्चा आणि अशा पद्धतीचे संवाद हे पक्षामध्ये व्हायला पाहिजे आणि ते जर संवाद झाले तर पक्षामधलं वातावरण अतिशय चांगलं राहतं आणि अशा पद्धतीचं काही वातावरण म्हणजे अशा पद्धतीचे काही निर्णय घ्यावे लागत नाही असं मला वाटतं मला वाटतं इथून पुढे त्या पक्षामध्ये सुधारणा होती बडतरबीचं पत्र तुम्हाला आता सोशल मीडियावरून मिळालं आहे की थेट पक्षाकडून नाही मला आता सोशल मीडियावर मिळालं या संदर्भामध्ये पत्र ज्या तुम्हाला समजलं कार्यकर्त्यांचे पदाधिकाऱ्यांचे हो फोन यायला लागले त्यानंतर तुम्ही काही राज ठाकरेंशी थेट संपर्क साधण्याचा प्रयत्न केला नाही ठाकरे राजसाहेब ठाकरेंचा आमच्याकडे काही नंबर नाही आमच्याकडे एक असा नंबर आहे की ज्याच्यावरती एस एम एस करू शकतो परंतु जर का अशा पद्धतीचं हो। हे जर फेक पत्र असतं तर पहिल्या फळीतल्या आमच्यावरच्या नेत्यांनी मला सांगितलं असतं की ते पत्र फेक आहे परंतु अशा कुठल्याही नेत्याचं काही मला फोन आला नाही किंवा हे फेक पत्र त्यामुळे हे पत्र खरं आहे असं समजायला काय हरकत आहे एम एन एस अधिकृत वरती हे पत्र टाकलेलं आहे त्यामुळे हे पत्र फेक असू शकत नाही त्यामुळे हे पत्र खरं आहे या पत्राच्या व्हायरल झाल्यानंतर आपल्याकडे दुसऱ्या राजकीय पक्षाकडून कोणती काही चर्चा राजकीय जीवनामध्ये माझे जे मित्र आहेत त्यांचे अनेकांचे मला फोन आले आणि आम्ही या कोकणामध्ये आमचे जे सगळेच आमदार आहेत किंवा सगळेच सहकार्य ते एकमेकांच्या सुखदुःखत आम्ही बरोबर असतो त्याच पद्धतीने त्यांनी मला फोन करून धीर दिला सर्वांनी की बाबा म्हणजे नामदास शेखर निगम असतील प्रथमतः मला नितेजी राणेंचा फोन आला रा। त्यानंतर मला स संजयराव कदमांचा फोन आला त्यानंतर मला शेखरजी निगमांचा फोन आला आणि असंख्य असंख्य फोन मला आले काही भाजपच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे मला फोन आले तर त्यांनी सांगा एक मला एक धीर देण्याचा त्या सगळ्या लोकांनी प्रयत्न केलेला आहे की त्याचं रूढी राहील आणि राजकारणामधलं असं चांगलं वातावरण हे कोकणामध्येच पाहायला मिळतं त्यामुळे निश्चित या सर्वांचं बळ घेऊन शाब्दिक बळ घेऊन निश्चित मी पुढे जाण्याचा प्रयत्न करेन नमस्कार सर्व पत्रकार मित्रांचं मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणणार नाही से माझी ते बरेच वर्ष माझ्या तोंडात आहे परंतु तुमचं सर्वांचं मी स्वागत करतो खर तर आपल्याला ह्या ठिकाणी तात्काळ किंवा लगेच आपल्याला या ठिकाणी बोलण्याचं कारणच तसं आहे काल आजच आता थोड्या वेळापूर्वी सोशल मीडियावरती माझे माझ्या आणि सगळे जिल्हाध्यक्ष संतोजी नरावडे अविनाजी सौंदळकर आणि सुबोधजी जाधव रायगड त्यांची पक्षातनं हकालपट्टी करण्यासंदर्भातलं किंवा बडतर्फ करण्यासंदर्भातलं पत्र वाचलं मी वाचलं तर हे अतिशय मला दुःख झालं या सगळ्या गोष्टीच खर तर हे पत्र माझ्यासमोर आहे माझ्या वीस वर्षाच्या निष्ठेच सर्टिफिकेट आहे गेले वीस वर्ष आणि त्यापूर्वी विद्यार्थी सेनेमध्ये बारा वर्ष तीस वर्ष आयुष्याची मी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या चरणी या ठिकाणी अर्पण केली होती आणि अनेक आंदोलन असतील अनेक मोर्चा असतील अनेक जेलवारे असतील या संदर्भात मी सातत्यानं अग्रेसर राहिलेला किंवा त्या संदर्भात मी रस्त्यावरती उतरलेलो आहे पक्षाला देखील सातत्यानं यश मिळवून मिळवून देण्याचा माझा या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कोकणामध्ये प्रयत्न राहिला आहे या कोकणामध्ये पक्षाची बिज प्रत्येक घरात रुजवलेली आहेत खेड नगरपालिका सातत्यानं पंधरा वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे राहिलेली आहे जनतेतनं थेट नगराध्यक्ष देखील निवडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आलेला आहे पंचायत समितीचे सदस्य महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सदस्य निवडून आलेले आहेत दापोलीमध्ये दापोली नगरपंचायतीमधले नगरसेवक देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे निवडून आलेले होते चिपळूण नगरपालिकेमध्ये देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा झेंडा त्याला गेलेला आहे आणि सातत्यानं या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पर्यायने कोकणामध्ये संघटन वाढवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे पक्ष अस पक्ष म्हणून या कोकणावरती आलेले संकट असतील किंवा या कोकणावरती झालेले आघात असतील या संदर्भात मी सतत लोकांशी जोडून राहिलेलो आहे कोरोना महामारीमध्ये राजसाहेबांना आदर्श वाटेल असं काम मी या कोकणामध्ये लॉकडाऊनच्या कालखंडामध्ये जीवाची न करता केलेलं आहे याची कोकणची जनता साक्षी आहे आणि म्हणून या सगळ्या लोकसेवेच्या माध्यमातून पक्ष तळागाळापर्यंत जावा पक्ष रुजावा आणि या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आमदार निवडून यावा ही भूमिका माझी होती खर तर माझ्या ह्या आजच्या बडधर्फीचं मी जर कारण कारण मीमांसा मी जर केली तर मला असं कळलं की मी भाजपाच्या काही लोकांना नेत्यांना मी भेटत होतो आणि म्हणून माझा पक्षप्रवेश या पक्षात होतो काय अशा पद्धतीची काही भावना निर्माण झाली आणि मग त्याच्या अनुषंगाने माझी हकालपट्टी झालेली आहे खर तर असा कोणताही हेतू माझ्या मनात नव्हता मी काल या कोकणाचे आपले मंत्री नितेशजी राणे यांच्याकडे भेटलो हे सत्य आहे त्याला कारणही तसंच आहे आमच्या पुण्यामधले आमचे माझे सहकारी गणेशजी पाटील तिथल्या राजकीय परिस्थितीमुळे त्यांची तडीपारी काढलेली होती त्यांना तडीपारी ह्या गणेशोत्सवामध्ये करणार होते टाकणार होते तडीपारी रद्द करण्यासंदर्भात मी आदरणीय नितेशजी राणे यांची भेट घेतली त्यांनी तात्काळ तिथल्या एसपी पीला आणि आय फोन लावून ही तडीपारी थांबवा अशा पद्धतीचं त्यांना विनंती केली किंवा सांगितलं आणि आज त्यांची तडीपाने थांबलेले आहे हे गणेशजी पाटील यांना देखील विचारू शकता आणि अशी अनेक कामं जी मंत्रालय स्तरावरती असतात ती पक्षाची सत्ता नसल्या कारणाने त्या त्या खात्याच्या मंत्र्यांना भेटावं आणि आपल्या आप पक्षाचं काम करावं ही भूमिका माझी सातत्याने राहिलेली आहे आणि म्हणून मी अनेक कार्यकर्त्यांना परस्पर त्या ठिकाणी घेत जाऊन तिथली कामं करून घेतलेली आहे मी विकास कामासंदर्भात ज्या ज्या वेळेला आपल्या नगरपालिका होत्या त्यावेळेला तिथल्या नागरिकांच्या संदर्भातल्या विकास कामाच्या काही योजना होत्या या संदर्भात सातत्यानं मंत्रालयामध्ये भेटत राहिलेलं आहे कारण ही एकमेव अशी नगरपालिका होती जी विरोधामध्ये होती सत्तेमध्ये नव्हती आणि म्हणून आपल्या लोकांशी आपला वाचता असल्या कारणाने लोकांशी आपला शब्द असल्याकारणाने तो विकास होणं महत्वाचा असल्याकारणाने सत्ता त्यांना भेटणं अपेक्षित होतं आणि म्हणून त्या ठिकाणी मी भेटत होतो मला वाटतं या संदर्भातच गैरसमज निर्माण खर्च झाला झाले असावेत असं मला वाटतं आणि म्हणून गेल्या दोन महिन्यापासून मी ह्या सगळ्या गोष्टीचा खुलासा करण्यासंदर्भात सन्माननीय या राजसाहेब यांची भेट मागत होतो मी पक्षातल्या अनेक नेत्यांना मी माझा फोन केला अनेक नेत्यांना भेटलो आणि मी विनंती करत होतो आर्झव करत होतो त्याला सांगत होतो की मला राजसाहेबांची मला भेट घालून द्या परंतु गेल्या दोन महिन्यामध्ये मला या ठिकाणी भेट मिळाली नाही हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं दुर्दैव असं मी समजतो आणि म्हणून या कोकणामध्ये अनेक समस्या असताना त्याचा खुलासा व्हायला पाहिजे काय मनात शंका असतील तर दूर व्हायला पाहिजे आणि म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये या ज्या पत्रावर जे दोन आमचे नेते आहेत संदीपजी देशपांडे दे आणि आमचे अविनाशी जाधव यांच्याकडेच माझे सातत्याने माझी भेटीसाठी मी जात होतो ते देखील प्रयत्न करत होते त्यांना देखील त्या प्रयत्नाने यश ये येत नव्हतं कदाचित साहेब तुला मिळाव्याला भेटले अशा पद्धतीने सांगितलं तरी देखील मी वाट पाहिली परंतु आज ताग्यात त्या ठिकाणी त्याला यश आलं नाही हे माझं दुर्दैव आहे परंतु मला वाटतं साहेबांनी हे पत्र काढलेलं आहे साहेबांच्या स्व असतं तर हे बरं वाटलं नसतं परंतु तू साहेबांनी काढलं अशा पद्धतीचं माझ्या मनात झालं असतं परंतु त्यामध्ये त्यामध्ये उल्लेख आहे की पक्षाच्या धोरणासंदर्भात उल्लंघन केलं तर मला अजित अजित अजून कळत नाही की पक्षविरोधी काय भूमिका घेतली त्या पक्षाविरोधात मी काय का काम केलं मी कुठल्याही पक्षाच्या धोरणाविरोधात किंवा पक्षाच्या चौकटी बाहेर मी कधी काम केलं असं मला वाटत नाही किंवा तसं मला केलेलं मला असं मला माझ्या कधीही मला माझ्या मनामध्ये नव्हतं माझा प्रवास हा शिवसेना ते महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीस वर्षाचा आहे आणि उल्लंघन केलं तर जगाशी म्हटल्याप्रमाणे उल्लंघन काय केलं मी मी पक्ष वळवण्यासाठी दोन दोन मंत्र्यांना अंगावरती घेतलं त्यांच्याशी वैर पत्करलं जेलवाऱ्या पत्करल्या मला या ठिकाणी मला नगरपालिकेचं नगराध्यक्ष असताना सहा वर्षासाठी मला निलंबित केलं गेलं हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं असल्यामुळेच से या ठिकाणी मला निलंबित केलं गेलं आज देखील मला नगरपालिकेची निवडणूक लढता येऊ शकत नाही ते कोर्टात प्रकरण आहे परंतु माझं राजकीय नुकसान माझं कौटुंबिक नुकसान माझं व्यावसायिक नुकसान हे करत असताना देखील फक्त एक उराशी ध्येय होतं की हा पक्ष कोकणात वाढावा कारण हा कोकण हा कायमस्वरूपी ठाकरेंच्या पाठी राहिलेला होता आणि म्हणून मला वाटत होतं की बाळासाहेबानंतरची माझी जी काही संघटना आहे ती संघटना कोकणामध्ये यश प्राप्त करेल त्यासाठी माझी धडपड होती मला वाटतं ही धडपड माझी अर्धवट राहिली माझ्या रेल्वेचं इंजिन या ठिकाणी थांबलं असं मला या ठिकाणी वाटतंय हे दुःख या ठिकाणी सांगण्यासाठी मी आज आपल्याला सर्वांना बोलवलेली आहे खर तर मला साहेबांना सांगणार की साहेब आपण खूप घाई केली या संदर्भात तुमचा विश्वासातच शिलेदार आज अशा पद्धतीची पत्रकार परिषद घ्यावी लागते याच वाईट वाटत आहे परंतु आलेल्या प्रसंगाला तोंड द्यायचं हे राजसाहेबांनी शिकवलेलं आहे आणि म्हणून मी आलेल्या प्रसंगाला धिरानं तोंड देईन एक मला या ठिकाणी सांगा असं वाटतं की हे सगळे माझे माझे सहकारी आज माझ्या बरोबरती आहेत ज्यांना मी घडवलंय ज्यांना मी ह्या राजकारणामध्ये आणलंय हे सगळे सहकारी आज माझ्या बरोबरती आहेत बरो याचा मला सर्वस्वी आनंद आहे परंतु राजसाहेब तुम्ही कालही मनात होतात आजही आहात आणि भविष्यात देखील मनात राहाल असं या ठिकाणी सांगतो धन्यवाद